आमदार मंजुळा गावित हे अखेर धुळे इथं माहेर असल्यामुळे मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात दहा वर्षानंतर आज पत्रकार भाऊंना भेट दिली. तसेच पत्रकारांच्या अनेक प्रश्नांचं देखील त्यांनी उत्तरं दिली. आपण आपल्या कालावधीमध्ये जे जे कार्य केले ते कार्य पत्रकारांनी कसे मांडले व पत्रकार कसे मांडतात व कसे डोळे उघडतात हे देखील पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी गावित फक्त व्यक्त केले. तसेच मराठी पत्रकार संघाचे कार्यालय दहा ते बारा वर्षापूर्वी कसं होतं आणि आज कसं आहे, तसेच माझे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पत्रकारांचं देखील त्यांनी कौतुक केले. मला सदैव पत्रकारांनी सहकार्य केलं. मी माझ्या आज साक्री तालुक्याचे आमदार झाले, पण माझं माहेर धुळे आहे आणि माहेरच्या लोकांना मी विसरू शकत नाही. तसेच पत्रकारांचं देखील त्यांनी कौतुक केलं. आमदार मंजुळा गावित यांची आज मराठी पत्रकार संघात भेट दिल्यानंतर अनेक पत्रकारांना त्यांनी त्यांच्या कामाचं कौतुक देखील केलं. कारण असे काही आमदार असतात की जे पत्रकारांचा विचार करतात. त्यामध्ये आमदार मंजुळाताई गावित यांचं आज मराठी पत्रकार संघाच्या वतीनं अभिवादन देखील करण्यात आलं.
म्हणून ते आजचं खरं तर हा कार्यक्रम सकाळी पण आपण ठरलेल्या वेळेत आपण तो थोडासा पुढे ढकलला आणि आत्ता आपण घेतलाय पाच वाजता आणि आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मनापासून प्रथम मी आपलं सगळ्यांचं आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आजच्या आपल्या या पत्रकार संघाच्या वतीने सर्व माझ्या बांधवांनी, त्याच्यात आपले या पत्रकार परिषदेचे आपले स आत्ताचे अध्यक्ष सन्माननीय मनोजदादा गर्दे, उपाध्यक्ष अतुलदादा पाटील, रवींद्रदादा इंगळे, मिलिंददादा बैसाने, नूरखान पठाण, प्रकाशदादा शिरसाट आणि समोर उपस्थित असलेले सर्वच माझे पत्रकार बंधू. खरं तर आपलं शेवटी असं असतं, माहेर ते माहेर असतं आणि तुम्ही अगदी मला माहेरच्या लोकांसारखेच आहात. कितीही असलं तरी शेवटी आपलं माहेर आहे, म्हणून आपल्या बांधवांचं प्रेम हे कधीच आपलं कमी होत नाही. आपले समोर उपस्थित असलेले हे बंधू तर अगदी हक्काने नेहमी ते काही इकडनं तिकडनं सगळ्या बातम्या पण सांगत असतात. नवीन काही असेल, त्यांची पुढचं काही असेल ते सुद्धा अगदी वेळोवेळी ते पण भेटतात. मनोजदादा तर काही नवीन नाही आहे, त्याच्यामुळे मनोजदादा सुद्धा नेहमी संपर्कात असतात. आणि खरं तर तुमच्या सगळ्या माझ्या बांधवांचं खूप मला मनापासून तुमचं सगळ्यांचं कौतुक वाटतंय, कारण तुम्ही लोक असे की तुमची भूमिका अशी असते की बोलत नाही तुम्ही, समोर येऊन फक्त उभे असता, परंतु तुमच्या इशाऱ्याने असेल किंवा तुम्हाला काय मनातलं तुमचं असेल, तुमच्या चेहऱ्यावरनं आम्हालाही कळतं आणि त्याच्यामुळे तुम्ही कमी बोलतात किंवा कुठेही जास्त काही न बोलता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.